नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आगामी जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी पुरंदरमध्ये शिवसेनेला मोठे खिंडार. तालुका प्रमुख हरिभाऊ लोळे भारतीय जनता पक्षात. पुरंदर शिवसेना तालुका प्रमुख व पुरंदर तालुका पंचायत समितीच्या माजी सभापती यांचे पती हरिभाऊ लोळे यांनी शिवसेनेचे आमदार विजयबापू शिवतारे यांची साथ सोडून आज भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्यामुळे पुरंदर तालुक्यात मोठी राजकीय खळबळ उडाली आहे. त्यामुळे विजयबापू शिवतारे यांना मोठा धक्का बसला आहे. विजयबापू शिवतारे यांचे मार्गदर्शक स्वर्गीय दिलीपबाबा यादव यांच्या मुलानेही आज भारतीय जनता पक्षात प्रवेश केल्याची चर्चा असल्याने शिवतारे बापूंना हा दुसरा धक्का बसला आहे. दिलीपबाबा यादव हे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख होते, तसेच जिल्हा परिषदेचे माजी सदस्यही होते. विजयबापू शिवतारे यांच्या राजकीय प्रवेशात दिलीपबाबा यादवांचा मोठा सहभाग होता. या परिसरामध्ये दिलीपबाबा यादवांच्या दुःखद निधनाने त्यांच्या मुलाला मोठी सहानुभूती मिळणार आहे. हरिभाऊ लोळे हे पानवडीचे सरपंच होते, तसेच मोठे कॉन्ट्रॅक्टर आहेत. मागील दोन निवडणुकीमध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या हरिभाऊ लोळे यांचा शिवसेना निवडून आणण्यात सिंहाचा वाटा होता. भाजपचे माजी आमदार संजयजी जगताप यांनी मोठी खेळी, राजकीय खेळी केल्याचे आज पुरंदर तालुक्यात चर्चा सुरू झालेली आहे. धन्यवाद.